सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार. सध्या देशभर लोकसभा निवडणुकीचा महोत्सव सुरू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या दोन टप्प्यामध्ये निवडणुका सुरळीतपणे पार पडल्या आहेत. आता दिनांक 23 एप्रिल रोजी मतदानाचा तिसरा टप्पा पार पडणार आहे. त्याकरिता निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून प्रत्येक मतदाराला निर्भय व मुक्त वातावरणामध्ये मतदान करता यावे यासाठी आवश्यक ती सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. दिव्यांग तसेच ज्येष्ठ मतदारांना मतदान करणे सुलभ व्हावे यासाठी मतदान केंद्रावर विशेष व्यवस्था केली आहे. पहिल्या दोन टप्प्यामध्ये मतदारांनी उत्साहाने मतदान केले आहे. त्याच उत्साहाने आणि जबाबदारीने यावेळी देखील प्रत्येकाने मतदान करणे अपेक्षित आहे. मला कल्पना आहे की सध्या कडक उन्हाचे दिवस आहेत. असे असले तरी मतदानाचे कर्तव्य हे मोठे आहे, म्हणून उन्हाची तमा न बाळगता मतदान करणे आवश्यक आहे. एकूण मतदानाच्या तुलनेत महिला व युवकांचे प्रमाण कमी असते असा अनुभव आहे. ही परिस्थिती बदलली पाहिजे. यासाठी महिलांनी व युवकांनी मोठ्या संख्येने मतदान करावे अशी माझी अपेक्षा आहे. लक्षात घ्या, लोकशाहीमध्ये आपल्या प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार हा सर्वस्वी आपला आहे, तेव्हा तो आपण बजावला पाहिजे. लोकशाही बळकट करण्यासाठी या राष्ट्रीय महोत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हा आणि कोणत्याही दबावाला किंवा प्रलोभनाला बली न पडता निर्भयपणाने 23 एप्रिल रोजी मतदान करा, असे आवाहन मी आपणास करतो. धन्यवाद.